त्यावेळेस येणार नाही असं वाटतं मला, भारतीताई येणार नाही.
लोकसभेचा खासदार भारतीताईंकडे आम्ही खूप मोठ्या आशेने त्यांना बघितलं होतं, पण त्यांनी आमचे प्रश्न कधीच सोडवले नाही. काढलं का मालेगाव मालेगावहून काढलं का धुळान धुळ्याहून काढलं का मुंबईला घेऊन जा, खाजगी दवाखान्यात जा तुम्ही. मग ह्या जर आरोग्य मंत्री असताना जर हे करू शकलं नाही तर बाकीचा विषय लांबचाच आहे त्यांचा.
भारती पवार यांना मतदान करणार का जर त्या गावात आल्या तर?
अजिबात नाही, त्यांना अजिबात मतदान करणार नाहीत आम्ही.
भारतीताई पवार तुमच्या गावात आल्या तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही करणार सर, त्यांनी आमच्या व्यथा जाणल्या नाही तेव्हा काय मतदान करू आणि त्यांनी मागूची अपेक्षा करू नये सर.
आलेच नाही गावामध्ये, काय करायचं?
भारतीताई पवार यांना तुम्ही मतदान करणार का?
नाही नाही,
तुमच्या गावात आल्या उद्या सांगितलं की आम्ही तुमच्या गावाचा विकास करू,
बूथ लावू देणार नाही इथं,
भारतीताई पवार यांचा
बूथ लावू देणार, मतदान पेटीच होऊ देणार नाही समजू घ्या.
प्रश्न असा आहे की भारतीताई पवार यांनी तुमच्या लोकसभा मतदारसंघातल्या माळवाडी गावाला किती वेळा भेट दिली?
एकदा पण नाही आल्या, एकदा पण नाही.
पाच वर्षात एक वेळा तरी आले असतील.
नाही, एकदा पण आलेले नाहीत त्यांनी.
लग्न कार्य असेल, कोणाच्या घरी सुखदुःख असेल,
नाही नाही,
नाही सर, बिलकुल नाही.
पाच वर्षात एकही दिवस नाही.
अहो त्यांच्या मागे त्यांच्या मागे झेंडे धरणारे होते ना, त्यांच्या कामासाठी कामासाठी सुद्धा आले नाही.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. सकाळच्या आठ वाजल्यापासून तर आता रात्रीचे आठ वाजता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा, दिंडोरी मतदारसंघाचा तसेच धुळे मतदारसंघाचा आपण आढावा घेत आहोत. देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि हा उत्सव सुरू असतानाच आपण नाशिक जिल्ह्यातील असलेल्या विविध गावांना आज भेटीगाठी देणार आहोत. नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी मतदारसंघ असा या मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्याची विभागणी होती आणि या विभागणीमध्ये दिंडोरी मतदारसंघामध्ये काही असलेल्या गावांची आपण गावांमध्ये आपण भेट देत आहोत आणि या भेटीमध्ये विविध नागरिकांशी चर्चा करून त्यांना भविष्यातील खासदार कसा पाहिजे या संदर्भातील आपण चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे आपण नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील दिंडोरी मतदारसंघात येणाऱ्या माळवाडी गावात आहोत. या माळ माळवाडी गावामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच या ठिकाणी एक वेगळा असा एक बॅनर दिसून येतो, ज्या बॅनरवरती कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा समजून घेणार का असा एक थेट प्रश्न या गावकऱ्यांनी येणाऱ्या भावी खासदाराला विचारलेला आहे. आणि या विचार या बॅनरच्या माध्यमातून विचारला गेणारा प्रश्न नक्की का त्यांनी असा बॅनर लावला गेला, येणाऱ्या काळामध्ये जे खासदारकीच्या निवडणुका होणार आहेत या खासदारकीच्या निवडणुकामध्ये जे खासदार असतील त्यांना हा थेट प्रश्न यांनी या बॅनरच्या माध्यमातून विचारला गेलेला आहे. विशेष म्हणजे शेतकरी बांधवांना जो न्याय मिळत नाही असा थेट थेट शेतकरी बांधवांचा प्रत्येक वेळी एक प्रश्न असतो, कोणी असो, आमदार असतील, खासदार असतील, त्यांना विचार प्रत्येक वेळेस शेतकरी बांधव हा वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारत असतो, परंतु शेतकरी बांधवांना न्याय मिळतच नाही. परंतु ज्या देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत, या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती विविध गावातून विविध जनतेशी आवाज जनतेचा जनतेच्या माध्यमातून आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून संवाद साधून नक्की या गावकऱ्यांच्या मनात किंवा भारतात राहणाऱ्या सामान्य नागरिकांच्या मनात काय प्रश्न आहेत हे प्रश्न आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांचा असणारा भावी खासदार कसा असणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून जाणून घेणार आहोत. आता या दिंडोरी मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून भारतीताई पवार तर राष्ट्रवादीकडून भास्करराव भगरे हे थेट खासदार पदासाठी उभे आहेत. सोबतच विविध पक्षांचे काही उमेदवार आहेत, ज्यामध्ये जीवा पांडू गावित हे देखील ऐनवेळी आपली उमेदवारी घोषित करणं असं सांगितलं जात आहे. हे चारही उमेदवार जरी रिंगणात असले परंतु ज्या नागरिकांच्या जे मूलभूत प्रश्न आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि त्या शेतमालाला मिळणारा भाव, यांना जर भाव मिळत नसेल तर येणाऱ्या खासदारांनी जर त्यांच्या प्रश्नांचे उत्तर सोडवले गेले नाहीत तर अशा पद्धतीने विविध गावांमध्ये जो बॅनर लावला, याच गावा माळवाडी गावामध्ये जो बॅनर लावला गेला, अशा बॅनरच्या माध्यमातून शेतकरी बांधव असतील ते आपले थेट प्रश्न येणाऱ्या भावी खासदार खासदारांना विचारणार आहेत. चला तर जाऊया या गावातील नागरिकांकडे. दादा, आपलं प्रबंधभूमी स्वागत आहे. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही या गावामध्ये किती वर्षापासून राहतायत?
माझा जन्मच या गावातला आहे. मी अविनाश बागुल, शेतकरी.
शेतकरी आहेत. दादा, तुम्हाला किती शेती आहे?
आमची पाच सहा एकर शेती.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राहुल गांधी असतील किंवा इतर कोणी पंतप्रधान पदासाठी दावेदार असतील, तर तुम्हाला देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं, जर देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे असं विचाराल तर शेतकऱ्यांचा कैवारी असला पाहिजे तो.
मग शेतकऱ्यांचे कैवारी कोण?
शेतकऱ्यांचा कैवारी असणारा बऱ्याच वेळेस जनता राजा जनता राजा म्हणून शरद पवारांना ओळखतात, पण शरद पवारांनी हा पुढाकार घेऊन स्वतःला लीड केलं पाहिजे असं तरी आमचं वैयक्तिक मत आहे. ज्यांना शेतकऱ्यांबद्दल टोटल सगळं काही माहिती,
ज्यांना शेतकऱ्यांबद्दल माहिती, परंतु आपल्या देशाचे जेवढे काही उमेदवार असतील किंवा जेवढे काही नेते असतील ते स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतात, मग त्यांच्याकडून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाहीत. अशा वेळेस तुम्हाला तुमचा खासदार कोण पाहिजे? मग शेतकरी पुत्र पाहिजे, नवीन येणारा एखादा उमेदवार पाहिजे, सुशिक्षित तरुण पाहिजे की इतर कोणी पाहिजे?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी पुत्र हे फक्त शेत शेतकऱ्याचे मतं मिळवण्यासाठी केलेलं एक बाईट असतं ते. त्या बाईटला अजिबात काही महत्त्व नाही. जर कोणी पाहिजे असं जर म्हणाल तर आज त्या लायकीचा आमच्या मतदारसंघात कोणी नाही. जर कधी नोटा बटन जास्त प्रमाणात जर मतं मिळाली नोटाला तर त्या ठिकाणी री इलेक्शन झालं पाहिजे. असा जर कायदा राहिला असता तर ते आम्ही करून दाखवलं असतं. नोटा हे मतदान करून आम्ही री इलेक्शन करून दाखवलं असतं, मग समजलं असतं की शेती आणि शेतकरी काय असतो.
बरोबर. दादा, आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून भारतीताई पवार आहेत, सोबतच राष्ट्रवादीकडून भास्करराव भगरे आहेत, शांतिगिरी महाराज उत्सुक आहेत, जीवा पांडू गावित उत्सुक आहेत. तुमच्या लोकसभेचा खासदार कोण पाहिजे?
आम्हाला लोकसभेचा खासदार भारतीताईंकडे आम्ही खूप मोठ्या आशेने त्यांना बघितलं होतं, पण त्यांनी आमचे प्रश्न कधीच सोडवले नाही. कधी कांद्यावरती ज्यावेळेस निर्यात बंदी केली जाते त्या निर्यात बंदीच्या विरोधात कधीच पक्ष आदेश बाजूला ठेवून कधीच आपली ठाम भूमिका मांडली नाही की माझा मतदार हा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यासाठी मला ही कांदा निर्यात बंदी अजिबात चालणार नाही, अशी ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे ते आता बिलकुल आम्हाला नको. त्यांना आम्ही चान्स देऊन बघितला. आता नेक्स्ट टाइम आम्ही चान्स देऊ. आमचं सर्वानुमते एकच ठरलंय की शेतकऱ्यांची जाण असणार नेता असला पाहिजे.
शेतकऱ्यांची जाण असलेला नेता पाहिजे. गेल्या पाच वर्षापासून भारतीताई पवार दिंडोरी मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. विशेष म्हणजे गेल्या पाच वर्षभरामध्ये भारतीताई पवार यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडले नाही का, असा जर प्रश्न विचारला गेला. आता तर आपण हा प्रश्न थेट शेतकरी बांधवांना विचारूया. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय व्यवसाय करतात?
मी नंदू बागुल, मी शेतकरी आहे, इथलाच आहे. माझ्या बा बापदादापासून मी शेतकरी पाहतोय, शेती करतोय सगळे. पण प्रत्येक वेळा एकच आमचं रडगाणं असतं की आमच्या मालाला भाव नाही आणि आमचं सगळं अर्थकारण जे आहे इथं कांद्यावर आहे. आणि कांद्याबद्दल असं कुठल्याच सरकारने आजपर्यंत अशी ठाम भूमिका अशी केली नाही की कांद्या निर्यात बंदी केली तर काय रेट पाहिजे, जर ती बंद केली तर ती कशी किती तो कोसळतो आणि कसं फेकून द्यावा लागतो. आता त्याची जर मार्केट व्हॅल्यू जर पाहिली आणि आपला जो खर्च आहे तो कधीच त्याचा मेळच कधी शेतकऱ्याला घालता आला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता असं ठरवलं की कांद्याच्या संदर्भात जर कोणी एखादा नेता, एखादा खासदार जर बोलणार असेल आणि आमचा खरोखर आत्मा जो आमचा तळतळ आहे आमची ती ती जर समजून घेणार असेल कोणी तर त्याच्या मागे आम्ही उभं राहायचं आमचं ठरलेलं
तुमच्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार भारतीताई पवार दे गेल्या पाच वर्षापासून भारतीताई पवार यांनी, माझा सगळ्यांना एक प्रश्न असा आहे की भारतीताई पवार यांनी तुमच्या लोकसभा मतदारसंघातल्या माळवाडी गावाला किती वेळा भेट दिली?
आहे. एकदा पण नाही आल्या, एकदा पण नाही.
पाच वर्षात एक वेळा तरी आले असतील.
नाही, एकदा पण आलेले नाहीत त्यांनी.
लग्न कार्य असेल, कोणाच्या घरी सुखदुःख असेल,
नाही नाही,
नाही सर, बिलकुल नाही.
पाच वर्षात एकही दिवस नाही.
अहो त्यांच्या मागे त्यांच्या मागे झेंडे धरणारे होते ना, त्यांच्या कामासाठी कामासाठी सुद्धा आले नाही.
मग आता कोण खासदार तुमच्या गावात येणार? तुम्ही असे बॅनर लावून जर खासदार खासदारांचा विरोध करत असाल, लोकप्रतिनिधी विरोध करतात, तुमच्या गावात कोण येईल? तुमच्या गावात
हीच एक वेळ आहे की आम्ही आम्ही विरोध करू शकतो, नाही तर आम्ही काय बोलतो आणि आम्हाला काय म्हणणं आहे असं कोणी आजपर्यंत विचारलंच नाही, येतच नाही आमच्यापर्यंत.
देशाच्या पंतप्रधानपदी तुम्हाला कोण पाहिजे? पंतप्रधान विकास कामे केलेत का आपल्या भारत देशामध्ये? पंतप्रधानांनी विकास कामे केलेत का?
आता जर एक सांगायचं झालं, विकास विकास या गोष्टी एकदम हायटेक आहेत, बोलायला ऐकायला एकदम हायटेक आहे. जर एखाद्या कुटुंबाकडे पैसे नसतील, लाख मोलाचा तो विकास असेल, एका मिनिटात अमेरिका आणि एका मिनिटात चंद्र, ते आम्हाला काही घेणं नाही. आमचं आरोग्य, शिक्षण, मुलं बाळं, फॅमिली हे जर टिकवण्यासाठी आमच्याकडे पैसे नसेल तो हायटेक विकास काहीच कामाचा नाही बोलण्याच्या गोष्टीत.
बरोबर. जर तुमच्याकडे जर जे शेतकरी बांधव आहेत यांच्यासाठी तुमच्याकडे सुख सुविधा नसतील तर तुमचा हायटेक काहीच उपयोगाचा नाही. या ठिकाणी अजून देखील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. आता तुमचं काय नाव, काय करतात तुम्ही?
हेमंत बागुल. मी शेती करतो आणि व्यवसाय.
तुमच्या कांद्याला किती भाव आहे?
कांद्याला का तेराशे चौदाशे बाराशे.
कोण जबाबदार या जो आजचा तेराशे चौदाशे भाव याला कोण जबाबदार?
जबाबदार असं आहे सरकारने. आत- आजपर्यंत असे ऐकलं होतं की वाळू माफिया हे वगैरे माफिया ऐकले होते, पण शेती उद्योगात पण माफिया टाकले. कधीच पिटणार नाही असं नाफेड उत्पन्न करून टाकलंय. नाफेडचा कांदा इथं घ्यायचा चौदाशे रुपये, तिकडं काढायचे चोवीसशे रुपये. सरकारची लूट चालू आहे, मंत्री कमिशन खात आहेत. म्हणजे दोन नंबरचा धंदा आता शेतीमध्ये पण उपलब्ध करून टाकलाय. आणि सगळ्यात म्हणजे द- देव देवळा तालुक्याचं म्हणजे दुर्भाग्य असं आहे की सात आठ किलोमीटरवर गिरणा नदी फुल पाण्याने वाहते, पूर पाणी जातं, सगळं जातं, पण सात आठ किलोमीटरवर इकडं पाट आहे, पण पाटाचं उ- रुंदीकरण झालं नाही. तो पाट आहे, पा पाटाचं काही पाणी पूर्ण भागाला पोहोचत नाही. नदी जोड प्रकल्प झाला पाहिजे आणि यासाठी बीजेपी सरकारला दहा वर्षे चान्स देऊन पाहिलं आहे सर्व जनतेने.
नाही, तुमचे खासदार आहे, तुम्ही खासदारांना चान्स दिला होता.
हो, त्यांना पण याच आशेने दिलं आहे की देवळा तालुक्याने की पाण्यासाठीच पाण्यासाठी हा देवळा तालुका कायम भुकेलेला आहे.
आता खासदारकीसाठी भारतीताई पवार असतील, भास्करराव भगरे असतील, शांतिगिरी महाराज असतील किंवा ज्या जीवा पांडू गावित असतील, तुम्हाला कोण खासदार म्हणून पाहिजे आता?
असं आहे की खासदार हा बांधावरचा झाला पाहिजे किंवा मंत्री आमदार झाला पाहिजे, तो बांधावरचा झाला पाहिजे.
भारतीताई पवार शेतकरी शेत शेतकरी अं, शेतकरी शेतकऱ्याची पुत्र असे स्वतःला म्हणून घेतात.
नाही, शेतकऱ्याचे पुत्र नाही आहेत ते, आमदारांची सून आहे.
आमदारांची सून आहे.
हा, म्हणून त्यांचं पीक काही बळत नाही.
राष्ट्रवादीमधून बा- भारतीताई पवार यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि अवघ्या चौदा दिवसात बा- खासदार पदावरती निवडून आले. त्यांच्यामध्ये काहीतरी गुण असतील म्हणून ते निवडून आले असतील.
त्यावेळेस नरेंद्र मोदीकडनं खूप मोठी आशा होती पूर्ण भारत देशाची आणि सोबत शेतकऱ्यांची सुद्धा. त्या मोदी लाटेमध्ये ते निवडून आले. त्या सेकंड टाइम पण त्यांना चान्स देऊन बघितला, पण त्या सेकंड टाइम चान्स दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जर असेल तर शेती विषयावर त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. आरोग्य खातं असताना सुद्धा त्यांनी आरोग्य खात्याचं सुद्धा काही केलेलं नाही. बऱ्याच सुविधा इथं सुविधा नाही. इथं देवळा आरोग्य रुग्णालयात कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट दिली जात नाही. इथून काढलं का मालेगाव, मालेगावहून काढलं का धुळान, धुळ्याहून काढलं का मुंबईला घेऊन जा, खाजगी दवाखान्यात जा तुम्ही. मग ह्या जर आरोग्य मंत्री असताना जर हे करू शकलं नाही तर बाकीचा विषय लांबचाच आहे त्यांचा.
खूप मोठा प्रश्न यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मागील महिन्याभरामध्ये भारतीताई पवार यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये एका रुग्ण अभाव रुग्ण रुग्णवाहिका जी असते त्याच्या अभावी एका महिलेला आपले गत म्हणजे प्राण सोडावे लागले. हे एक एकदम दुर्दैवाची बाब आहे. तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण वर्गाशी आपण संवाद साधूया. दादा, काय नाव तुमचं?
नरेंद्र बागुल.
काय काम करतात?
मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
कॉन्ट्रॅक्टर आहे. ब- खासदारकीची निवडणूक संपन्न होते, बरोबर. तुम्हाला भारतीताई पवार पाहिजे, जीवा पांडू गावित पाहिजे, शांतिगिरी महाराज पाहिजे की भास्करराव वगैरे पाहिजे?
भास्करराव भगरे पाहिजे आता.
का परिवर्तन का पाहिजे तुम्हाला?
काहीतरी बदल झाला काहीतरी बदल झाला पाहिजे. ते पाच वर्ष एकदा पण आले नाही गावात, तर त्याचा उपयोग काय?
पाच वर्ष देखील आले नाही.
नाही.
तरुणां तरुणांकडून आमदार म्हणजे तरुणांकडून अं, आम- खासदार खासदारकडून काय अपेक्षा तुमच्याकडे?
त्यांनी का गावाला भेट दिली पाहिजे, को- काय समस्या आहे ती ते बघितली पाहिजे.
बरोबर. दादा, काय नाव तुमचं?
रमेश बागुल.
काय काम करतात?
शेत.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहेत. कांद्याला कवडी मोल भाव आहे, कोण जबाबदार?
केंद्र सरकार.
खासदार,
खासदार पण,
आमदार,
आमदार,
स्थानिक लोकप्रतिनिधी,
स्थानिक लोकप्रतिनिधी पण, कारण ते
देवळा तालुक्यात चांदवड देवळा तालुक्याचा चांदवड आणि देवळा चांदवड आणि देवळा मतदारसंघाचा विचार केला गेला, भाजपाच्या हाती सत्ता आहे. डॉक्टर राहुल दादा आहेर असतील, हे आपले आमदार आहेत आणि भारतीताई पवार खासदार आहेत. आणि वरती जर बघितलं गेलं पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी, जिथे तिथं भाजपच आहे. परिवर्तन पाहिजे का यावर्षी तुम्हाला?
हो, परिवर्तन पाहिजे.
यावेळेचा खासदार कोण आणि पंतप्रधान कोण पाहिजे?
जो शेतकऱ्यांची समस्या सोडेल असा खासदार पाहिजे.
कोणी शेतकरी बांधवांच्या समस्या सोडू शकत नाही. जर शेतकरी बांधवांच्या समस्या सोडवल्या गेल्या असत्या तर अशा पद्धतीने लागणारे बॅनर कुठल्याच गावात पाहायला मिळाले नसत्या. धुळे मतदारसंघाचा आज आढावा घेतला. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नव्याण्णव टक्के लोकांच्या मते भाजप सरकार येणार असेल तर त्या त्यातल्या लोकांनी सांगितलं. परंतु आज आपण चांदवड देवळा मतदारसंघामध्ये देवळा तालुक्यातील माळवाडी गावामध्ये ज्या शेतकरी बांधवांशी आपण संवाद साधला, या शेतकरी बांधवांचा सरसकट विरोध हा भारतीताई पवार यांना होतोय. भास्करराव भगरे हेच आमचे भावी खासदार पाहिजे असे त्यांच्या मागण्या आहेत. इतर काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आपण हे जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
पंकज बागुल.
काय व्यवसाय करता?
शेती.
शेतमालाला भाव आहे का?
नाही.
याला कोण जबाबदार?
केंद्र सरकार.
खासदार?
सगळेच आहेत, भाजपचे सगळेच आहेत.
तुमचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार कोण?
भारती पवार आणि ते सगळे, हे जेवढे भाजपचे आहेत ना, हे सगळे गुन्हेगार आहेत.
नाही नाही तुमच्या तुमच्या मतदारसंघाबद्दल बोला. लोकसभेचा तुमचा खासदार कोण आहे?
भारती पवार.
तुम्ही भारती पवार यांना निवडून येणार का?
नाही, आणि येणारही नाही.
का का निवडून येणार नाही?
काय जेवढं गाव विकायला काढलं ते इथपर्यंत कोणी चाललं नाही. काय समस्या आहे शेती शेतकऱ्यांची, यांनी कोणी दखल घेतली नाही. आणि काय यांना मतदान करायचं?
पाच वर्षात भारती पवार तुम्हाला कधी दिसले का तुमच्या गावात?
नाही, कधीच दिसले नाही. देवळाला सुद्धा, तालुका देवळाला आहे, देवळाला सुद्धा दिसले नाही.
ते आता केंद्रीय आरोग्य मंत्री असतील, त्यांना दिल्लीत कामं जास्त असतील तर मग
काय काम असतात यांनी? शेतीवर जर यांनी नियोजन ठेवलं असतं की चला हे रात्रीचे बारे द्या, शेतकरी बारे देतो, यांना माहिती आहे का रात्रीचं काय करतो शेतकरी काय नाही. यांनी एसी मध्ये बसून सांगतात आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. काय केलं यांनी? यांना एकदा चान्स दिला, परत यांनी म्हणायला पाहिजे होतं ना.
मग तुम्ही या वर्षी कोणाला मतदान करणार?
बघू आम्ही आठवू ठरवू. कोणाला करायचं नाही.
भारती पवार त्यांना मतदान करणार का?
भाजपला कोणताही असो, भाजपला करणार नाही.
ठीक आहे, शेतीमालाला भाव नाही, पण विकास कामं भाजप सरकारने भरपूर केले असतील.
कोणची विकास कोणचे विकास केले? काही विकास केला नाही यांनी. फक्त छान छान करून देता आणि झाला विकास.
छान छान करून घेता आणि झाला विकास असं ते म्हणताय. या ठिकाणी काका आहेत. काका, काय व्यवसाय करतात तुम्ही?
शेतीच.
काय वाटतं यावेळेचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे?
यावेळेस येणार नाही असं वाटतं मला, भारतीताई येणार नाही.
काय येणार नाही भारतीताई पवार?
अहो, त्याने काही लक्षच दिलं नाही ना त्याच्यावर.
तुमच्या गावात किती वेळा आला, तुम्हाला दिसलं कधी तुमच्या गावात?
नाही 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 काही संबंध नाही तिचा, आलीच नाही.
तुम्ही यावेळेस त्यांना मतदान करणार का?
नाही नाही नाही
भारती पवार तुम्हाला पाहिजेच नाही.
नाही.
कारण तिने अं, आमच्यासाठी काही केलंच नाही ना. गावात गाव विकायला काढलं तेव्हा नाही आली.
असो, भारती पवार तुम्हाला नको पाहिजेत, पण येणारा ब- खासदार तुम्हाला कसा पाहिजे?
नाही, पाहू ना आता काय करायचं ते.
नाही, नाही, येणारा बा- जो खासदार आहे, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
कसं काय आहे तो बघू ना आता, कोण आहे उमेदवारीला, कोण तयार आहे, कसं आहे, करल का नाही त्याच्यावर.
काका, काय वाटतं तुम्हाला, भारतीताई पवार येणार की अं, भास्कर वगैरे? दादा, काय वाटतं तुम्हाला, क- कोण येणार यावेळेस?
भारती पवार.
म्हणजे तुम्ही मतदान कोणाला करणार?
भारती पवार.
काय कारण?
आम्ही आमच्याकडे काय जमीन नाही, जमला नाही, आम्हाला काय करायचं?
तुमच्याकडे जमिनी तुम्हाला, तुम्ही भारतीताई पवार यांना मतदान करणार?
जरूर करू, आम्ही त्याचेच आहोत.
भारतीताई पवार त्यांचेच तुम्ही आहोत?
हा, मोदीचेच आहोत आम्ही.
बरं, नक्कीच. आम्हाला जमीन जुमला नाही, पण आम्ही मोदी सरकारलाच वोटिंग करणार असं त्यांचं मत आहे. दादा, तुम्हाला खासदार कोण पाहिजे? शेवटचा प्रश्न.
आम्ही अजून ठरवलेलेच नाही कोण पाहिजे असं.
तुम्हाला काय वाटतं, तुमचा खासदार कोण पाहिजे?
सर, ज्यांनी शेतकऱ्याच्या व्यथा समजल्या तोच करा.
हा. तुम्हाला कोण पाहिजे?
खासदार कोण पाहिजे जर असं थेट विचाराल तर मतदान न करण्यापेक्षा करावं तर शंभर टक्के लागणार आहे. आम्ही कोण खासदार करू, त्याच्याकडनं काय करून घ्यायचं याच्यासाठी आ- आधी आम्ही भास्कर भगरे साहेबांना बोलवणार आहोत. ते येणार आहेत आणि आमच्याकडे आमच्या सर्व व्यथा आम्ही त्यांना सांगणार आहोत. त्यांनी जर शब्द दिला आणि तो विश्वास एकदम विश्वासक शब्द असला तर आम्ही त्यांना मतदान करून त्यांना खासदार करू.
भारती पवार यांना मतदान करणार का जर त्या गावात आल्या तर?
अजिबात नाही, त्यांना अजिबात मतदान करणार नाहीत आम्ही.
भारतीताई पवार तुमच्या गावात आल्या तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही करणार सर, त्यांनी आमच्या व्यथा जाणल्या नाही तेव्हा काय मतदान करू आणि त्यांनी मागूची अपेक्षा करू नये सर.
आलेच नाही गावामध्ये, काय करायचं?
भारतीताई पवार यांना तुम्ही मतदान करणार का?
नाही, नाही.
तुमच्या गावात आल्या उद्या सांगितलं की आम्ही तुमच्या गावाचा विकास
लावू देणार नाही इथं.
भारतीताई पवार यांचा
बूथ लावू देणार, मतदान पेटीच वाहू देणार नाही समजू घ्या.
भारतीताई पवार उद्या तुमच्या गावात आल्या, त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या गावाला तुमच्या गावात विकास कामं करू, शेतीला म- म्हणजे शेतमालाला भाव देऊ, तर तुम्ही भारती पवार यांना मतदान करणार का?
नाही, मतदान करणार तर आम्हीच नाही, पण आता का म्हण आता का म्हणताय ते यायचंय का बरं ह्याच वेळ का बरं
त्या- त्या- त्या जर आल्या तुमच्या गावात, तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही.
काका, तुम्ही भारती पवार तुमच्या गावात जर आल्या, तुम्ही मतदान करणार का?
नाही, नाटाला नोटाला जे म्हणतो ना आपण, आम्ही कोणालाच मतदान करणार नाही, कारण आमचा फक्त भाव कांद्यासाठी आणि आज जे काही आमचा संघर्ष चालू आहे फक्त कांद्यासाठी, बाकी काही नाही.
ते राज्यात निर्णय बदलतात बारा.
काका, तुम्ही एक शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, तुम्ही भारतीताई पवार जर तुमच्या गावात उद्या आल्या, पाच वर्ष तुम्ही म्हणताय की पाच वर्षभर तुमच्या गावात आल्या नाही, पण उद्या जर आल्या, त्यांनी सांगितलं आम्ही शेतमालाला भाव देऊ, तुमच्या गावात विकास कामं करू, तर तुम्ही भारतीताई पवार यांना मतदान करणार का?
नाही, माझं ऐकून घ्या तुम्ही. माझा कांद्याचा निर्णय का बदलला त्यांनी? राज्यात निर्णय घेतला. हा, दोन पैसे मिळ नाही नाही बंद होतं.
निर्यात बंदी मागच्या सहा महिन्यापासून बंद आहे.
नियोजन द्यायला पाहिजे होतं आधीच. शेतकरी घाबरल्याने काहीतरी कसा तरी गेला तो तिथं, मार्केट अचानक बंद पडलं का बुवा?
पण आता शेवटचा माझा प्रश्न असा आहे की तुम्ही भारतीताई पवार यांना मतदान करणार का?
पैसे मिळाले नाही, आता निर्णय बघू ना तो काय करते ती बात.
नक्कीच. या ठिकाणी आपण एकूण पाच लोकांचे मत जाणून घेतले, त्यापैकी पाचही लोकांनी आपल्याला असं सांगितलं की आम्ही कोणाचीच मतं जाणून घेणार नाही. सायंकाळची वेळ आहे, काही लोक या ठिकाणी अ, सलूनच्या दुकानामध्ये बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. या ठिकाणी एक आजोबा आहेत, त्या आजोबांशी आपण संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया.
बाबा राम राम.
राम राम.
काय नाव तुमनं?
बापू गणपत शेवाळे.
काय करतस?
काहीच करत नाही मी, काहीच करत नाही. शेती.
नाही, तुमचा व्यवसाय काय होता पहिला?
शेतकरी होता.
शेतकरी होता का? आता खासदारकीने निवडणूकचे माहितीच आहे का?
मग आपण काहीच माहित नाही बा ते.
त्यामातलं काही माहित नाही का?
राजकारण आपण माहितीच नाही.
नक्की का?
हा.
नक्की त्यांना सांगता येत नाही. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
विठ्ठल पांडुरंग सोनवणे.
काय करता बाबा तुम्ही?
मी शेतकरी आहे.
शेतकरी. आता खासदारकीची निवडणूक संपन्न होते, खासदार निवडले जातील, त्यानंतर अं, पंतप्रधान निवडले जाईल. तुम्हाला पंतप्रधान कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
आम्हाला राहुल गांधीच पाहिजे, कारण आम्ही मागे गाव विकणं काढलं होतं, पण त्यांनी कुठल्याही ऍक्शन घेतली नाही. आमच्या गावाकडे कोणीही फिरून पाहिलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला आता अ, राहुल गांधीलाच अ, मतदान करायचं आहे.
आणि खासदार भारतीताई पवार, भास्करराव भगरे, शांतिगिरी महाराज का जीवा पांडू गावित?
जीवा पांडू गावित, विवाह तुला.
वेळा हातोडा. पण तुमच्या विद्यमान खासदार जे भारतीताई पवार आहेत ते तर चांगल्या केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री आहेत ना?
नाही, काही नाही. आम्ही अ, आंदोलन केलं, रस्त्यावर उतरलो होतो, पण भारतीताईंनी काही कुठली ऍक्शन घेतलेली नाही.
मग तुम्ही भारतीताई पवार यांना मतदान करणार का यावेळी?
नाही करणार, बीजेपीला मतदान करणार नाही आम्ही.
अरे देवा, खूप वाईट परिस्थिती पाहायला मिळते की ते एक व्यावसायिक व्यावसायिकांशी संवाद होता. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
तात्याभाऊ अशोक बदाने.
काय वाटतं यावेळेस लोकसभेचं इलेक्शन संपन्न होते आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये, कोण खासदार पाहिजे तुम्हाला?
सगळे नेते सारखे असो, ज्याला खुर्ची भेटली तो त्याचं काम करतो. आम्ही कोणाला निवडून द्या, काही काम नाही करत.
नाही, पण तुमच्या दृष्टिकोनातून तुमचा खासदार कोण पाहिजे?
आता कोणाला बी निवडून द्या ना, तेच सांगतो मी तुम्हाला. सगळे सारखे, ज्यांना खुर्ची भेटली का ते त्यांचं काम करतात.
बरोबर, पण तुमच्या खासदार भारतीताई पवार आहेत, तुम्ही भारतीताई पवार यांना वोटिंग करणार का यावर्षी?
आता ते वोटिंग करायचं का नाही करायचं ते आम्ही सांगून नाही शकत ना, तिथे गेल्यावर ठरवू कोणाला वोटिंग करायचं.
पण तुमच्या मनामधला अपेक्षित, तुमचा अपेक्षित खासदार कोण मग?
बघू ना आता, भगरे बी चांगला आहे.
भगरे साहेबच चांगले.
हो.
खरं जर बघितलं गेलं तर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये अं, यावेळी भारतीताई पवार आम्हाला पाहिजेच नाही असं सगळ्यांचं मत आहे. या ठिकाणी अं, बहुतेक नागरिक, गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण नागरिकांशी संवाद साधतोय, परंतु कोणी बोलण्यास तयार नाही. परंतु ज्यांनी बोललं ते सगळे म्हणतात की भारतीताई पवार यांनाच, अं, भारतीताई पवार हे आम्हाला पाहिजेच नाही, भास्करराव भगरे असतील किंवा इतर पक्षातील काही नेते असतील आम्ही त्यांना निवडून देऊ असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी पुन्हा काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. दादा, तू तरुण आहेस, तुझं किती शिक्षण झालेलं आहे?
माझं बी सी ए ग्रॅज्युएट आहे.
B C S B C A झालेलं आहे.
B C A झालंय माझं. हा, पदवीचं शिक्षण.
आता या ठिकाणी आपल्या अं, भारतामध्ये लोकसभा निवडणूक संपन्न होते, खासदारकीचे इलेक्शन संपन्न होते. भारतीताई पवार भाजपकडून आहेत, भास्करराव भगरे राष्ट्रवादीकडून आहेत, शांतिगिरी महाराज उत्सुक आहेत, सोबत जीवा पांडू गावित उत्सुक आहेत. तुमचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे?
आमचा खासदार आम्हाला असा पाहिजे की आमच्या प्रश्नांचे कुठेतरी निरसरण होत असेल असा खासदार आम्हाला पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही गाव विकायला काढलं होतं, ही बातमी पूर्ण महाराष्ट्रात एकदम सनसनीखेज बातमी झालेली होती. तरी सुद्धा एक स्थानिक कोणताही नेता इथपर्यंत आलेला नव्हता. जे सत्ताधारी होते ते पण नव्हते, जे विरोधी पक्षात होते ते पण नव्हते. आज सगळे रिंगणात आहे, विरोधी पक्षवाले पण आहेत आणि अं, सत्ताधारी पण आहेत. त्यांना आमची जर गरज वाटली नाही की तिथे शेतकऱ्यांपर्यंत जाऊ आणि त्यांना विचारू आपण की यांची काय प- परिस्थिती आहे, यांना काय प्रॉब्लेम काय आहेत काय नाही. ते जर आमच्यापर्यंत आले नाही, त्यांना आमची गरज नाही, तर आम्हालाच का त्यांची गरज असावी? त्यांनी पण आमच्यापर्यंत मत मागायला येऊ नये आणि आप आम्ही पण अं, कृपया त्यांना विनंती करतो, तुम्ही प्लीज आमच्याकडे मत मागायला यायचं नाही.
बरोबर. पण आता ज्या केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री भारतीताई पवार तुमच्या विद्यमान खासदार आहेत, परत त्या निवडणुकीसाठी उत्सुक आहेत, सोबतच त्यांच्या समोर राष्ट्रवादीचे भास्करराव भगरे आहेत, एकीकडे जीवा पांडू गावित आणि एकीकडे शांतिगिरी महाराज आहेत. तर अशामध्ये तुमचा पुढचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे? एक तरुण म्हणून, एक सुशिक्षित तरुण म्हणजे तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे, प्रत्येक ठिकाणी केंद्र सरकारचा हा अं, कांदा निर्यात बंदीचा धोरण, अं, व्यापाऱ्यांवर रेडीचे छापे आणि अं, जे श- अं, कांद्याचे आयात अं, निर्यात शुल्क लागू करणं, ह्या सगळ्या गोष्टींना सपोर्ट करून जे कुठेतरी शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते ही थांबवून आम्हाला फक्त एक आमच्या
पण आता तुम्ही भारतीताई पवार यांना मतदान करणार का?
नाही, त्याच्यावर आम्ही अजून विचार करणं चालू आहे. मतदान करणं हा
भारती पवारांना अजिबात
करणारच नाहीत असं समजलं तर चालेल.
काय कारण असलं पाहिजे मतदानच करणार नाही म्हणतात त्यांना?
मतदानच करायचं असतं तर आम्ही मागच्या वर्षी गाव विकायला काढलेलं नसतं. आणि गाव विकायला का काढलं हे भारतीताईंना अं, समजून घेणं महत्वाचं महत्वाचं होतं. त्यावेळेस आम्ही गाव का विकायला काढलं होतं की आमच्यावर अशी परिस्थिती आली होती की आम्हाला घरात खायला काही नव्हतं, तेव्हा त्यांनी आमचा विचार केला नाही.
तर तुम्ही यावर्षी त्यांचा विचार
नाही करणार अजिबातच नाही.
नक्कीच ही तरुणाची एक भावना आहे की आम्ही भारतीताई पवार यांचा विचार करणार नाही. विशेषतः दिंडोरी मतदारसंघामधलं पहिलं गाव, ज्या दिंडोरी लोकसभामधले पहिलं गाव आणि ज्या गावात आम्ही रात्री आठ वाजता आढावा घेतला, यावेळी देखील गावातील तरुण असतील, शेतकरी बांधव असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील यांच्याशी आम्ही संवाद साधला, परंतु भारतीताई पवार आम्हाला पाहिजेच नाही असं थेट विधान या इथल्या गावकऱ्यांनी केलेले आहे. आता यावरती स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा खासदार भारतीताई पवार असतील हे काय निर्णय घेता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, माळवाडी, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.